नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. मी सकाळी एक व्हिडिओ पाठवला आणि याचा दुसरा पार्ट पाठवणार होती दुपारी, परंतु काही वेळ मिळाला नाही मला, कारण विसर्जनाची तयारी सुरू झाली होती. आणि हा व्हिडिओ आहे जेवणाच्या कार्यक्रमाच्या दिवशीचा, म्हणजे सोमवारचा. तर जेवणामध्ये मेनू डाळ भाजी, पनीरची भाजी, भात, पोळ्या, भजे, पापड, कढी आणि कालाजामून असा मेनू होता. कारण जेवण सुरू झाल्यानंतर मग काही व्हिडिओ काढता आला नसता, त्यामुळे पहिलेच सगळा व्हिडिओ काढून घेतला ते जेवणाच्या याचा. आणि त्यानंतर मग आरतीची तयारी सुरू केली. गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवून घेतले. पुरणाचे मोदक, खोबराकीसचे मोदक, पुन्हा पुरणाचे साच्यामधील मोदक आणि 21 प्रकारचे मिठाई, काजू कतली आणि बाकीचे पेढे आणि नैवेद्य काढून घेतला सगळा. आणि त्यानंतर या माझ्या सासूबाई, दुसऱ्या क्रमांकावर जाऊबाई, तिसऱ्या क्रमांकावर माझ्या वहिनी, नंतर माझी मोठी ताई आहे, माझी आई आणि आम्ही दोघी बहिणी दोघी जावा आहोत. आणि ही माझी भाची आहे, खूपच क्यूट आहे ही. मेकअप तर हिला खूपच आवडतो. सगळेजण आल्यानंतर मग आरती सुरू केली. आरतीला माझ्या माहेरील आणि सासरकडील कुटुंबातील सगळे सदस्य होते आरती करायसाठी. आरती झाल्यानंतर मग सगळ्यांनी ग्रुप फोटो काढून घेतले आणि त्यानंतर मग लोक येण्याला सुरुवात झाली जेवणासाठी.
Find the real.
Ganpati Bappa Mangalmurti.
आणि हा छोटासा गणपतीच आला होता आमच्याकडे जेवण्यासाठी. इतका क्यूट होता ना तो, त्याला मोदक इतके आवडले का तो मागू मागू खात होता आणि छान त्याने मोदक खाल्ले. आणि ही माझी मुलगी, मम्मी ये म्हणे, आपण दोघीजणी फोटो काढू म्हणे. आणि आम्ही दोघींनी फोटो काढून घेतला. आणि त्यानंतर सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर आम्हाला 10:30 वाजले. नंतर मग आम्ही पण जेवण करून घेतलं आणि सगळं कुटुंबा मिळून मग आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. अशा प्रकारे आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शुभरात्री.